नमस्कार मित्रांनो, वार्षिक राशी भविष्य च्या या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कर्क राशीला 2025 हे वर्ष कसे जाणार आहे ते आपण बघूया. वार्षिक राशी भविष्य 2025 मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही 2025 मध्ये नकारात्मक परिणामांचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, तसेच 2025 मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील हे या भागातून आपण जाणून घेऊया. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे गुणधर्म कर्क राशीच्या लोकांमध्ये आढळतात आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. कर्क ही चर स्त्री रास मनाचा कारक चंद्र ह्याची व चतुर्थाचा द्योतक आहे. चंद्राची ही रास संवेदनक्षम आहे, वृत्तीवर अंमल करणारी आहे, क्षणात हसणारी, क्षणात रडणारी ही भावनाशील चररास जीवनातील प्रत्येक भावनेची कोमलता, मृदुलता, कठोरपणा हळुवारपणे अनुभवत असते. चतुर्थ स्थानाच्या राशीत कौटुंबिक जीवनाची आवड आहे. उत्कृष्ट गृहिणीप्रमाणे ही सहनशील, व्यवहारी, काटकसरी, भक्तवत्सल आहे, कनवाळू, ममताळू आहे, मनाची स्वच्छ आहे. या राशीचा चतुर्थ स्थानचा महत्त्वाचा गुण म्हणजे आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी कोणत्याही परिस्थितीत ही रास मिळवत असते. लहान मुलात हा गुण वेगवेगळे मार्ग अनुसरित असतो. राजकारणी माणसात करारीपणा, प्रभुत्व, अधिकार ग्रहण, सामान्य माणसात निश्चयीपणा, चिकाटी वगैरे दृष्टीने दिसतो. कधी कधी ह्याच गुणांमुळे कर्क व्यक्तीचे स्वरूप नीट कळत नाही, पण त्यांच्या मनाची ठेवण एकदा कळली की त्यांच्या वागण्यात भासणारा राजकारणीपणा, धूर्तपणा हा केवळ भासच असतो. अंतर्यामी हृदयाची कोमलता, स्वच्छता याचेच दर्शन होते. चंद्राच्या राशीत नैसर्गिक शारीरिक कोमलता आहे. हे जरी खरे असले तरी या राशीचा मानसिक अगर शारीरिक विचार करताना चंद्राचा विचार अवश्य करावा लागतो, कारण ही रास आपल्या अधिपतीवर जितकी अवलंबून आहे तितकी इतर कोणतीही रास नाही, असा माझा अनुभव आहे. शुक्ल कृष्ण पक्षातील चंद्रावर या राशीचे भवितव्य अवलंबून असते. चंद्र अशुभ असता रजोगुण, मानसिक चांचल्य, कल्पना साम्राज्यात रंगणे, पोकळ डोल, अतिहळवेपणा, चिरचिरेपणा हे दुर्गुण सापडतात.
ही रास चंद्र शुभ असता दूरदर्शी, व्यवहारी दृष्टी, सहनशील, सत्वगुणी, क्षमाशील असते. दिसण्यात ही रास गौरवर्णाची, नाजूक, पातळ कातडीची, गोलसर चेहऱ्याची, मध्यम बांध्याची, रुंद कपाळाची, नाक प्रामुख्याने डोळ्यात भरणारी अशी आहे. या राशीचा अंमल हृदयावर, छातीवर, स्तनांवर आहे. कफ प्रकृतीची ही रास आहे. चला तर आता आपण कर्क राशीचे 2025चे आरोग्य, कर्क राशीच्या लोकांचे 2025 मध्ये आरोग्याबाबत कसे राहील ते बघूया. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला किरकोळ आजारांना सामोरे जावे लागू शकते, परंतु 18 मे पूर्वी तुम्ही अनेक समस्यांपासून वाचाल. परंतु मिथुन राशीत गुरुचे संक्रमण झाल्यानंतर आरोग्याच्या दृष्टीने परिस्थिती लाभदायक ठरणार नाही. राहूचे अष्टम स्थानातील संक्रमणामुळे पचनाचे आजार होतील. औषधांवर खर्च करावा लागू शकतो. आहारात शुद्धतेची काळजी घ्या. एप्रिल ते जून हा काळ थोडा संवेदनशील असेल. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला डोकेदुखीचा त्रास राहील. ऑक्टोबर 2025 नंतर अतिक्रमण करणारा गुरु तुमच्या राशीत प्रवेश करेल. या काळात मुलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आर्थिक स्थिती कर्क राशीला 2025 मध्ये कशी राहणार आहे? तर वर्षाच्या सुरुवातीला निधी अभावी कामावर परिणाम होऊ शकतो. मार्च नंतर अडकलेले पैसे परत मिळू शकतात. यावर्षी तुमच्या आर्थिक स्थितीत चढ उतार असतील, पण जून नंतरचे काम चांगले होईल, त्यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा होईल. राहूच्या स्थितीमुळे शेअर मार्केटमध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक करावी. उत्पन्नाचे स्रोत कमी होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या बचतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुम्ही तुमच्या जोडीदारांशी चांगले संबंध ठेवावेत. आपल्या खर्चावर कडक नियंत्रण ठेवा. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कर्क राशीला 2025 मध्ये कसे राहणार आहे? तर सामाजिक दृष्टिकोनातून वर्षाची सुरुवात चांगली होईल. मे ते ऑगस्ट दरम्यान अनेक शुभ कार्यात व्यत्यय येण्याची शक्यता आहे. यावर्षी कौटुंबिक जीवन सामान्य राहील. माणसे ओळखायला शिकले पाहिजे. काही जवळचे लोक तुमच्या विरोधात कट करू शकतात. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कुटुंबात काही भांडणे होऊ शकतात. नवविवाहित जोडपे ऑक्टोबर नंतर कुटुंब नियोजन करू शकतात. कर्क राशीसाठी प्रेम जीवन हे 2025 मध्ये कसे राहणार आहे? तर या वर्षी तुमचे वैवाहिक जीवन काहीसे त्रासदायक होऊ शकते. वर्षाच्या सुरुवातीला गुरुची रास सप्तम भावात पडेल, परंतु मे महिन्यात मिथुन राशीत गुरु आणि अष्टम राशीत राहूचे गोचर असल्याने मनभिन्नतेमुळे अनेक भांडणे होऊ शकतात. ज्या मुलीचे लग्न होणार नाही त्यांचे लग्न मार्चपर्यंत निश्चित करणे फायदेशीर ठरेल. जून ते ऑगस्ट दरम्यान लग्नाचे वेळापत्रक अडचणीचे ठरू शकते. तुमच्या राशीत गुरु ग्रहाचे संक्रमण असल्यामुळे ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यानची काळ चांगला राहील. प्रेम संबंधामधील विश्वासार्हता बाबत काही चढ उतार होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत परस्पर संवाद कायम ठेवा.
शिक्षण आणि करिअर हे 2025 मध्ये तुम्ही तुमच्या करिअरमध्ये काही बदल करू शकता. वर्षाच्या सुरुवातीला बदली आणि नोकरी बदलण्याची शक्यता आहे. नोकरी करणारे लोक देखील नवीन व्यवसायात सामील होण्याचा विचार करतील. आपल्या कामाशी एकनिष्ठ राहा. परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी फेब्रुवारी आणि जुलै हे महिने नकारात्मक असू शकतात. नैतिकता आणि शुद्धतेच्या आदर्शांचे पालन केले पाहिजे. आर्थिक क्षेत्राशी संबंधित लोकांना मे नंतर थोडे सावध राहावे लागेल. आठव्या भावात राहूचे संक्रमण तुम्हाला गोंधळात टाकू शकते. उपाय म्हणून कर्क राशीच्या लोकांनी दर शनिवारी वाहत्या पाण्यात बार्ली भिजवल्यास फायदा होईल. भगवान शिवाची पूजा करावी. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल देखील मी तुमचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.